सेलू तालुक्यातील डिग्रसवाडी येथील मराठा आंदोलक अनंत सुंदरराव लेवडे यांच्या स्मृतिदिनानिमित्त सोमवार 5 ऑगस्ट रोजी बलिदान दिवस साजरा करण्यात आला. हुतात्मा अनंत लेवडे याच्या शहरातील परभणी रोडवरील स्मारकास व प्रतिमेस पुष्पहार अर्पण करून जिल्हा परिषद शाळेतील विद्यार्थ्यांना शैक्षणिक साहित्याचे वाटप करण्यात आले. यावेळी दत्ता सोळंके, ह.भ.प. प्रसाद महाराज काष्टे, पांडुरंग कदम, सुनील गायकवाड, शुक्राचार्य शिंदे यांच्या हस्ते पुष्पहार अर्पण करून अभिवादन करण्यात आले. मराठा समाजाला आरक्षण मिळावे म्हणून मराठा आंदोलनात अनंत लेवडे यांनी 5 ऑगस्ट 2018 रोजी बलिदान दिले होते. आज मनोजदादा जरांगे यांचे आंदोलन सुरू असून मराठा आरक्षण आंदोलनात ज्या समाज बांधवांनी बलिदान दिले आहे, या सरकारकडून आम्हाला अपेक्षा आहे की मराठा समाजातील युवकाचे बलिदान वाया जाऊ देऊ नये. तसेच हुतात्मा अनंत सुंदरराव लेवडे स्मृतिदिनानिमित्त जिल्हा परिषद प्राथमिक शाळा वाडी येथील विद्यार्थ्यांना शालेय साहित्य वाटप करण्यात आले. यावेळी भगवान यादव, सुरेंद्र इंगोले, गुलाब महाराज खेडेकर, बाळकृष्ण लेवडे, सुंदर महाराज लेवडे, ज्ञानेश्वर लेवडे, संतोष निर्वळ, बाबासाहेब निर्वळ, गणेश निर्वळ, महादेव होगे, मोहन यादव, माणिक होगे, प्रल्हाद लेवडे, नारायण परभणे, अंजीराम गायकवाड, प्रल्हाद लेवडे, मुंजा लेवडे, अशोक लेवडे, माणिक होगे, अंकुश होगे, पवन नाईक, मोहन आठवले, प्रकाश सोनवणे, सुधाकर गाडेकर, पिंटू शेरे, पांडुरंग गायकवाड आदी समाज बांधव उपस्थित होते.